आज आपण हिवाळा स्पेशल रेसिपीमध्ये सर्व मिक्स डाळींचा पौष्टिक असा डोसा बघणार आहोत. हा डोसा तुम्ही तुमच्या डाएट प्लॅनमध्ये सुद्धा ॲड करू शकता. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. डाळींचा मिक्स डोसा बनवण्यासाठी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी अख्खे मूग, एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मूग डाळ, एक वाटी तालाचे मूग, एक चमचा मेथीदाणे, एक मोठी वाटी तांदूळ, एक छोटी वाटी साबुदाणा. हे सर्व आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
या मिश्रणात पाणी घालून हे मिश्रण 2 वेळा व्यवस्थित धुवून घेऊयात.
हे सर्व मिश्रण 2 पाण्याने धुतलेलं आहे. यावर आता आपण 2 तास झाकण ठेवूयात. 2 तास झालेले आहेत. ह्या सर्व डाळी आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात.
मिक्सरला वाटलेले हे मिश्रण आता आपण 5 तास झाकून ठेवूयात. 5 तास पूर्ण झाल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ आणि खायचा सोडा घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यानंतर लगेचच आपण मिक्स डाळींचे पौष्टिक डोसे बनवायला सुरुवात करूयात. दोनही बाजूंनी व्यवस्थित तेल लावून तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ असे डोसे बनवून घ्या.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.